शेतकरी बांधवांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मागेल त्याला सोलार योजनेअंतर्गत तुम्ही फॉर्म भरलेत, फॉर्म भरून पैशाचा भरणा करून जे आहे ते वेंडरच्या प्रतीक्षेत आहेत. काही शेतकरी 6 महिने जवळपास वर्ष वर्ष त्या वेंडरच्या प्रतीक्षेत आहेत, वेंडर येत नाहीत म्हणून पैसे भरून त्याची वाट पाहत आहेत. अशातच आज जे आहे ते याच्यामध्ये 2 दिवसापूर्वी एक लक्ष्मी म्हणून जे लक्ष्मी एजन्सीज आणि PCI infra project म्हणून एक कंपनी होती, ती SC आणि ST घटकासाठी त्याच्यामध्ये ऍड झालेली होती. लक्ष्मी जी कंपनी होती लक्ष्मी एजन्सीज, त्या कंपनीचा कोटा हा संपला आहे आणि PCI infra project जे आहे त्या कंपनी शक्यतो बऱ्याच शेतकऱ्यांनी ती कंपनी निवडली नाही, त्या कंपनीबद्दल माहिती जास्त नव्हती म्हणून काही शेतकऱ्यांनी निवडली असेल. आता काही ज्या शेतकऱ्यांनी जी आहे ती कंपनी निवडलेली नाही. आता लक्ष्मी कंपनी जी निवडलेली होती ती इकोजनचं कंपनी मटेरियल त्या ठिकाणी येणार आहे. अशातच आज जे आहे ते ओसवाल कंपनी सुद्धा त्याच घटकासाठी SC आणि ST प्रवर्गासाठी जी कंपनी आहे तर त्या ठिकाणावर ऍड झाली आहे. 2 दिवसापूर्वीच एक कंपनीचा कॉल आला होता, त्यानंतर सांगितलं होतं की आम्ही 500 जवळपास 500 ते 1000चा कोटा असेल किंवा 500चा असेल तर काही कोटा घेऊन आम्ही पुन्हा लिस्ट होणार आहे म्हणून असं समजलं होतं. परंतु कोणत्या घटकासाठी होणार आहे, आपल्या ग्रुपवर कोणीतरी मेसेज सुद्धा टाकला होता की 500चा कोटा घेऊन जे आहे ते ओसवाल कंपनी याच्यामध्ये लवकरच ऍड होणार आहे, परंतु अद्याप माहित नव्हतं की कोणत्या घटकासाठी ऍड होणार आहे. तर ती आज कंपनी तिथे ऍड झाली आहे, ती SC आणि ST घटकासाठी ऍड झालेली आहे. SC आणि STच्या शेतकऱ्यांना ती कंपनी त्या ठिकाणावर तुम्ही निवडू शकता. ओसवाल बद्दल तर तुम्हाला सांगायचं काम नाही, ओसवाल कंपनी बिनधास्त डोळेला झाकून तुम्ही त्या कंपनीची निवड करू शकता. आता याच्यामध्ये झालंय असं की भरपूर शेतकऱ्याच्या जे ओपन OBCचे शेतकरी आहेत त्यांच्या एवढ्या कमेंट आल्या, एवढे कॉल आले की सर आम्ही काय शासनाचे घोडे मारलेत का, आम्ही तर दुप्पट पैसे भरलेत, मग याच्यामध्ये आम्हाला कंपन्या काय येत नाहीयेत. आता एक साहजिक आहे शेतकऱ्याचं जे मनस्थिती खवळणं, मनस्थिती बिघडणं हे एक साहजिक आहे. कारण शेतकरी आज जर बघायचं झालं तर काही काही शेतकरी 2021 पासून पैसे भरून त्या वेंडरच्या प्रतीक्षेत आहेत. कारण या सरकारचं जे धोरण आहे जे चाललेलं असं हे सावळा गोंधळ आहे, याच्यामध्ये वेंडर आल्याच्या नंतर कोणतीही नोटिफिकेशन नाही, शेतकऱ्याला ते समजत नाही. या सगळ्या गोष्टीने शेतकरी जे आहेत त्याच्यापासून वंचित राहिले आहेत. ते फक्त त्यांचे भाषणं आणि त्यांचं जे काही कार्यक्रम सजवण्यासाठी चाललेल्या ह्या योजना आहेत. आता आणखीनही बी काही ते पीक विमा तर बंद केलाच केला, त्याच्यानंतर आता आणखीन भरपूर अशा मागेल त्याला योजना ह्या शासन आणत आहेत. तर शेतकऱ्यांनो तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही शांत बसून हातावर हात धरून तर बसू नका, तसं बसून चालणार नाही. तुमचा सोलार जर तुम्हाला पावसाळा लागायच्या आत जर बसवायचा असेल तर तुम्हाला सर्वांना आवाज उठवावं, तुम्हाला बोलते व्हावं लागेल. आम्ही कितीही ओरडलो तर तेवढं काही तिथे कानूड होणार नाही. त्यासाठी तुम्हाला प्रत्येकाला बोलतं व्हावं लागेल. ज्या शेतकऱ्याचे खरंच प्रॉब्लेम आहेत, ज्या शेतकऱ्याचे 2-2 3-3 महिने झाले त्याला वेंडर मिळत नाहीत, ज्या शेतकऱ्याचे 3-3 4-4 महिने झाले ज्यांना सोलार पंप मिळत नाहीत, कंपनीवाले खड्डा रेती या गोष्टीसाठी त्रास देतात, त्यांनी सरळ सरळ जाऊन ते आहे ते लाईनमॅनच्या विरोधात असो, तुमच्या कंपनीच्या विरोधात असो, जिल्हाधिकारी कार्यालय, पहिले तर तुम्ही महावितरण कार्यालयामध्ये तक्रारी द्या, तिथं जर घेत नसतील तर जिल्हाधिकाऱ्याकडे तुमच्या त्या तक्रारी नोंदवा आणि एक शेतकरी जाऊ नका. ज्या वेळेस 10, 20, 50 शेतकरी जेवढे होतील तेवढे सोबत तुम्ही त्या ठिकाणावर घेऊन जा, जेणेकरून त्याला तक्रार घेण्यासाठी भाग पडलं पाहिजेत आणि त्यांनाही वाटलं पाहिजे शेतकरी आता जागृत झाला आहे, आपली जी आहे ते मनमानी चाललेली आता चालणार नाही यापुढं आणि तुमचं जे काम आहे ते लवकरात लवकर त्या ठिकाणी काम होईल. असेच जर तुम्ही हातावर हात धरून जर बसत असाल, तुम्ही जर ग्रुपवर चॅटिंग चॅटिंग खेळत असाल, व्हॉट्सअप व्हॉट्सअप खेळत असाल तर कदापि तुम्हाला सोलार त्या ठिकाणी मिळणार नाही. आजच तुम्हाला सर्व शेतकऱ्यांना जे आहे ते एक सांगणं आहे, एक विनंती आहे, प्रत्येक जण तुम्ही हातावर हात धरून बसू नका. जेही शेतकरी आज तुमच्या गावात प्रत्येक गावामध्ये 5, 10, 15, 20 शेतकऱ्याचे फॉर्म भरून तसेच पडून आहेत. प्रत्येक शेतकऱ्यांनी आपला आपला वर्क ऑर्डर, आपली अर्ज त्याचा एक अर्ज लिहून तुम्ही जे महावितरण कार्यालय आहे त्या महावितरण कार्यालयामध्ये तुमचा अर्ज दाखल करा, जेणेकरून या कंपन्यावाल्याच्या आणि या शासनाच्या डोक्यामध्ये जे आहे ते फरक पडेल आणि तुम्हाला जे चाललेला त्रास आहे, जे हे सोलार पंप बसवण्यासाठी जो चाललेला गोंधळ आहे, तुमचा खड्डा असो रेती असो यासाठी चाललेला जो गोंधळ आहे, जो जॉईंट सर्व्हेसाठी पैसे मागणार, ते शासनाच्या तुम्ही लक्षात आणून द्या. आमच्यासारख्या एक दोन युट्यूबरनं किंवा एक दोन न्यूज चॅनलवाल्यांना जर कितीही बोंबललं, गळा ताणू ताणू बोंबीच्या देठापासून बोंबललं तर काही फरक पडणार नाही. ज्यावेळेस शेतकरी जागृत होईल, ज्यावेळेस शेतकरी आवाज उठवतील त्याच वेळेस शासनाच्या डोक्यात प्रकाश पडणार आहे आणि तुम्हाला जो होणारा हा त्रास कमी होणार आहे. याच्यामध्ये त्यांना सरळ जबाब विचारा, तुम्ही मागेल त्याला सोलार देत आहात, मग प्रत्येक घटकासाठी तुम्ही कोटा उपलब्ध करून द्या, प्रत्येक घटकासाठी प्रत्येक प्रवर्गासाठी तुम्ही कोटा अवेलेबल करून द्या. ज्या नवीन कंपन्या आहेत तुम्ही ऑनबोर्ड करा, काय करायचं ते करा, परंतु ज्या आम्हाला पाणी पडायच्या आधी, पावसाळ्याच्या आधी आम्हाला सोलार बसवून द्या. नंतर जे आहे ते पावसाळ्यात कंपन्या ह्या कंपन्याचं नाटक चालू करणार आहेत, तिथे एकही सोलार तुमचं बसणार नाहीये. त्याच्यामध्ये नंतर तुम्हाला पावसाळा जेव्हा संपत येतोय, हिवाळा लागतोय, तुमचं सीझन चालू होतंय, त्यावेळेस तुम्हाला तिथे प्रचंड मोठ्या प्रमाणावर त्रास होणार आहे. त्यावेळेस तुमचं सोलार बसणार नाही, त्यावेळेस तुम्हाला मनस्ताप होणार आहे आणि शासन सांगणार आहे की तुम्हाला सोलार दिलंय, ज्या दिवशी तुमची वर्क ऑर्डर निघले त्या दिवशी त्यातून 2 महिन्यापासून तुमच्या पंपाची गॅरंटी वॉरंटी चालू झालेली आहे, तुमचा पंप शासनानं दिला असं तिथं गृहीत धरल्या जातं. त्याच्यामुळं तुम्ही शांत बसून चालणार नाही, आवाज उठवा कंपन्याच्या विरोधात. तुम्ही स्वतः महावितरण कार्यालयामध्ये जा, तिथे जाऊन तुमचं जे काही तक्रार आहे ती लेखी स्वरूपात त्यांना द्या, तक्रार केल्याची रीतसर तुम्ही तेथून पावती घ्या आणि त्या तक्रारीची पाठपुरावा करत राहा, जेणेकरून शासनाला सुद्धा कळायला पाहिजे की शेतकऱ्याकडं किती शेतकऱ्याचे कामं जे आहेत ते किती पेंडिंग आहेत आणि कशामुळे पेंडिंग आहेत. हेच तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून माहिती द्यायची होती. आणि जे काही वेंडर आले SC STच्या शेतकऱ्यांना जे वेंडर आलेला आहे ओसवाल कंपनी, शेतकऱ्यांनी ती कंपनी निवडू शकता आणि ओपनच्या शेतकऱ्यांना सुद्धा जे आहे ते लवकरच वेंडर उपलब्ध होतील. आणि ज्या शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम आहेत त्या शेतकऱ्यांनी शांत बसू नका. पुन्हा एकदा तुम्हाला विनंती आहे, तुमच्या तक्रारी तुम्ही हा शासनाच्या समोर मांडा, कशा पद्धतीने होतील तशा पद्धतीने तुम्ही तक्रारी त्या ठिकाणी मांडत राहा, जेणेकरून तुम्हाला न्याय मिळेल. हातावर हात धरून जर बसत असाल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा न्याय त्या ठिकाणी मिळणार नाही, तुम्ही असेच लटकून राहणार आहात. तुम्ही म्हणसाल की मला हे प्रॉब्लेम आहे, मला ते प्रॉब्लेम आहे, बिलकुल अजिबात तसं करू नका. तुम्ही बोलते व्हा, बोलते झाल्याशिवाय तुमचा प्रॉब्लेम कधी सुटणार नाही. तुम्ही आणखीनही त्या प्रॉब्लेममध्ये गुंतत जाणार आहात, परंतु तुमचे प्रॉब्लेम सुटणार नाही. त्यामुळं जे आहे ते वेळीच सावध व्हा.
आणि बोलते व्हा. शासनाला तुमचे प्रॉब्लेम जे आहेत ते लेखी स्वरूपामध्ये महावितरणच्या कार्यालयामध्ये देऊन तुमचे प्रॉब्लेम तिथे द्या. आणि एक नाही तर तब्बल तुमच्याकडे जेवढे शेतकरी आहेत, 5, 10, 15, 20 शेतकरी आहेत, एकजुटीनं त्या ठिकाणावर जाऊन तुमचे प्रॉब्लेम तिथे मांडा. तुमची तक्रार त्या ठिकाणी तुम्हाला घेणंही घेणं आहे. त्या कंपन्याने जे चाललेली मनमानी आहे त्या कंपन्याचा बिलकुल त्रास त्या ठिकाणावर तुमचा कमी होणार आहे. एका आणि दोन शेतकऱ्याने केल्यानं काही होणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला कम्युनिटी एकजूट लागणारच आहे. ती एकजूट करून तुम्ही त्या ठिकाणावर तुमचं जे काही काम आहे ते तुम्ही करून घ्या. एवढंच आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला सांगायचं होतं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला इतर शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.